धरलाय ना चांगला.
हे बघता 4 कुर्ल्या आहेत मोठ्या मोठ्या. साईज बघा, साईज त्यांची एक नंबर साईज आहे.
साईज तो फाडो साईज आहे.
आणि काम 25 झालं आहे. असं वाटलं पहिल्या स्टार्टिंगला वाटलं की काय भेटणार नाही, कारण 2 का 3च भेटलेले बारीक बारीक. आणि आता हे लास्ट 2 झोलामध्ये 7 का 8 भेटले.
केवढा मोठा आहे ना.
तर नमस्कार मित्रांनो, मी संजीव बिराडे तुमचा पुन्हा स्वागत करतो आपल्या एका भन्नाटशा ब्लॉगमध्ये. तर आपण आता नेरूळलाच खाडीमध्ये आलो आहे पोगळे घेऊन फर्स्ट टाईम. तर बघूया नेरूळच्या खाडीत चिंबोरे भेटतात का आपल्याला. पहिला आपला हा ट्रायल आहे की घरी बसून बसून संडे होता तर फ्री आपला दिवस आहे सुट्टीचा. तर जाऊया खाडीमध्ये, चिंबोरे बघूया. तर माझ्यासोबत प्रथमेश आहे, आम्ही दोघं आज आलो आहोत खाडीमध्ये. तर आता पोगळ्यांना बांधून घेतो आम्ही. कोंबडीचे पाय आणलेले आहेत ते बांधतो आणि मग जातो पोगळ टाकायला. आपण 10 पोगळे घेऊन आलो आहोत, बघूया.
कुठे आलं ते?
आपल्या 10 पोगळे टाकून झाल्या आहेत आणि आता वाट बघतो आपण भरतीची. भरती थोडी खाली लागली आहे, तर पाणी जेव्हा वरती येईल मग आपण पोगळे उचलत जाऊ. तर बघूया इकडे काय मिळतात का चिंबोरी. आपण गावी तर खूप काढतो, पहिल्यांदा आपण नेरूळला आलो खाडीमध्ये पोगळे घेऊन. तर आजचं काही वेगळंच असेल, बघूया इकडे खाडीमध्ये काय कसं आहे ते. बहुतेक तर मुश्किल आहे, बघूया ट्राय करूया आपण.
डांगे एवढे मजबूत आहेत, उचललाय रे. नाही सोडत तो बाहेर पडायला. इकडे लोडिंग होते, इकडे होते, त्याच्यामध्ये गेला.
जोर बघ किती करतोय.
जोर काढ मारायला.
पण बाई आहे का?
बहुतेक बाहेर हेच आहेत, कुर्ल्याच आहेत.
बायकाच आहे तिथं.
चल अर्धा किलो बहुतेक वाटेल. वजन बघ जरा.
असेल काय किती असेल? 200? लय जड आहे. एक या मस्त आताचे मस्त आले ना, सर्व मोठ्या.
वर
अरे ह्याच्या आंगड्या बघ केवढ्या मोठ्या आहे.
पहिलं मोठा होता.
सगळे साईज मोठे आहेत.
त्या मगाशी नवडच बाकीला.
मोठं बघ अंगात कसला आहे.
बापरे, हाय अजून
एवढाच
हाय का नाही?
संपला.
सगळे मोठे होते ना याच्यात,
ह्याडा मस्त भेटलं. इथं पण भेटला बारीक आहे अजून एक ना रे.
मस्त वाटले.
डबल भेटला इथे.
काहीतरी बोला, दोन शब्द बोला याच्यासाठी.
काय बोलू रे नंतर बोलतो दोन शब्द.
हे लोक चाललेत.
हे बांधा लागेल.
हे ना आपण सोबत आलेलो ना.
संपली काय?
त्याचा आपली मोठी रे.
आता भेटलं तर एकच साईजचे सगळे भेटले.
प्रथमेश दाखव आपली चिंबोरी दाखव. हे बघता 4 कुर्ल्या आहेत मोठ्या मोठ्या. साईज बघा, साईज त्यांची एक नंबर साईज आहे.
साईज फाडो साईज आहे,
आणि काम 25 झालं आहे. असं वाटलं पहिल्या स्टार्टिंगला वाटलं की काय भेटणार नाही, कारण 2 का 3च भेटलेले बारीक बारीक. आणि आता हे लास्ट 2 झोलामध्ये 7 का 8 भेटलीत.
ते पण मोठे आहे.
आणि सगळे बघता साईज तुम्ही बघताय आता, सगळी साईज एक लेवलचे, मोठी मोठी साईज. ह्यात पण आहेत. म्हणजे काम तर आपलं झालं आहे 25 पूर्ण. भरती अजून थोडी फुल लागली नाही, अजून भरती लागलीच ना तर अजून भेटते आपल्याला. व्हिडिओ आपल्याला असं काढता येत नाहीत चिंबोरी पकडताना, परंतु आपण चिंबोरी पकडून घेऊन येऊ ते आपण दाखवू मला व्हिडिओमध्ये. आला आला लगातार तिसरा चिंबोरी इथला आहे.
अरे आला आला.
हे बघ साईज बघ, चांगली साईज आहे पण.
पण तो पकडला दुसराच आहे.
बघ बेनिफिट बघ भेटलेला पगोलीचा.
तिकडे जाऊया. नाही इथं नाही.
ते कोण नाही आज सांभाळून घ्या. तू मोबाईल तर ठेवलास
तिथं पण आहे का? हा होतला. अरे वा, पिशवी कुठे आहे? तिथंच आहे ना.
सगळं कुडल्या, सगळं कुडल्याच, नुसता कुडल्याने भरलाय आज.
11 वाजेपर्यंत एक पण नाही भेटलेली. त्याच्यानंतर 12च्या नंतर भेटले.
12 नंतरच काम 25 झाला.
3 तास थांबून.
पोगळीच्या वरती आणून का पाहिजे
आईच्या गावात. पप्पांना एक माझ्याकडून चप्पल गेलो मी. तर चप्पल पप्पांना मला चप्पल माझ्याकडून नाही घ्या. चला हो, ये चप्पल अटकली माझी. अरे वा, पण साईज एक नंबर आहे. चला 2 आल्यात आता, हॅट्रिक. सेम साईज भेटत आहे.
लगातार इथं चार होणार हे पोगळीला. ह्या पोगळीला लगातार चार भेटले, सगळे मोठे मोठे. वरती पकडा, वरती पकड.
मला पकडाल.
चप्पल काढून, चप्पल काढून येतो, चिखल जास्त आहे. पाय सांभाळ एकदम. म्हणजे पोगळीच्या भीती आपली आहे ना, सांभाळून नाही.
काच नको म्हणजे झाला.
काठी तर तिकडे वापर, इकडे वापरतो ना.
चालूच आहे.
चालू आहे.
अरे कडक हॅट्रिक.
हात दुखा लागला रे दोऱ्या वरून वरून आहे.
<laughs> सतत 2 ना 3 तास, 3 तास अपेक्षा.
लगातार चौथ्या पुकल्याची मुळा चौथ्या एक मध्ये काही गाब झालं ना. दोऱ्यावर हात दुखतात, पायाची अवस्था पण झाली. तो म्हणतो पप्पा
नाही, हा मध्ये कसली फोडणी देऊ? एकच आहे.
एकच आहे
काय जोडपी लागले, साईज मोठे,
पण गपची गप बसले. कुर्ली आहे कुर्ली. तिसरा मोठा चिंबोरा आहे. पकड बांधशी नंगतच.
केवढा मोठा आहे ने.
संपला होता
संपला, 12 वाजले काय? ही बघितली काय? पाय बघा खाली झालं माझ्या. कॅमेऱ्याचे लेन्सच ना पोचले.
चला आता पुढे एवढेच चार भेटले आता ना.
भेटले एवढे? हे बघितली काय? बघितली? छोटीशी आहे मासा आहे.
कुठे गेला? गेला रे.
काय करतोय तू?
मासा होता मोठा मासा. माकली माकली धरलाय आणि चांगला.
हा बघ, तेवढे ते जरा त्याचा वाटा अडकलाय त्याच्यामध्ये, रबडमध्ये अडकलाय तोच रबडमध्ये अडकलाय आता.
हा.
बस हो गया.
अपी यश.
मोबाईल ठेव तुझा पण इथं.
हा कडा.
खाली गेला आता पूर्ण
हम्म.
पाणी वाटलं म्हणून का
हम्म.
संपला बाजार. तर आता आमच्या पोगळ्या काढून झाल्या आणि बऱ्यापैकी आम्हाला 15 ते 20पर्यंत चिंबोरी भेटले असतील. आणि काम तर झालं आपला, कारण स्टार्टिंगला वाटत होतं की भेटतील का नाही, कारण 1 ते 2 तास एक पण चिंबोरा भेटला नव्हता. नंतरचे 1 तासामध्ये आपण भरपूर चिंबोरी भेटली. तर चिंबोर दाखवतो मित्रांनो मला किती भेटले ते. आता वरती तर हीच आहेत, आपण घरी जाऊन ओपन करूया.
तो दिसला नाही असून. एवढी आहे गाडी.
तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट्स करा विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.
चला. सगळं घेतला.